नागपूरमध्ये पावसामुळे सखल भागात पाणी तर अनेक रस्ते जलमय. रेड अलर्ट नंतर जिल्ह्यातील सर्व शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर. मुसळधार पावसामुळे गोंदियात पूरस्थिती. तिरोडा तालुक्यातील लोधीटोला गावातील शेकडो हेक्टर शेतजमीन पाण्याखाली. घरांचंही नुकसान तर भंडाऱ्यात वैनगंगा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली. गुजरातमध्ये बडोदा आनंदला जोडणारा महिसागर नदीवरचा पूल तुटला. काही वाहनं नदीत कोसळली तर कोसळलेल्या पुलाच्या टोकाला ट्रक धोकादायक स्थितीत अडकला. मुंबईत विना अनुदानित शिक्षकांचं आंदोलन. शरद पवारांची आझाद मैदानात उपस्थिती. एक दिवसात शिक्षकांचा प्रश्न मार्गी लावा, पवारांचं सरकारला आवाहन. गिरणी कामगारांच्या हक्काच्या घरासाठी आज आझाद मैदानात मोर्चा. ठाकरे बंधूंचा मोर्चाला पाठिंबा तर उद्धव ठाकरे दुपारी मोर्चात सहभागी होणार. ठाण्यातील मनसे नेते आज राज ठाकरेंची भेट घेणार. मीरा भाईंदरमधील कालचं आंदोलन यशस्वी झाल्यानंतर अविनाश जाधव, अभिजित पानसे पदाधिकाऱ्यांसह राज ठाकरेंना भेटणार. आमदार संजय गायकवाडांचा मुंबईतील आमदार निवास कॅन्टीनमध्ये राडा. शिळं आणि निकृष्ट जेवणावरून कर्मचाऱ्याला मारहाण तर सनदशीर मार्गाने तक्रार करायला हवी होती, विरोधकांसह सत्ताधाऱ्यांचा सल्ला. सासू ख्रिश्चन, नवरा ब्राह्मण, बाप मराठा आणि आई कुणी आहे? पुण्यात एका कॉकटेल घर. पवार कुटुंबियांचं नाव न घेता भाजपचे gopichand padalkar बरळले. भाजप आमदार सुरेश धस यांच्या मुलाची दुचाकी स्वाराला धडक. सागर धस यांच्या कारच्या धडकेत तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. सुपा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शिर्डीत तीन दिवसीय गुरुपौर्णिमा उत्सवाला प्रारंभ. काकड आरती आणि मिरवणुकीनंतर उत्सवाला सुरुवात. उद्या साई मंदिर मंदिर रात्रभर खुलं राहणार.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
Break नंतर बुलेटिन.